akashvanimumbai. Tushar Pawar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचा आशियाई विकास बँकेचा अहवाल. यंदाच्या गणेशोत्सवात पर्यावरणाच्या दृष्टीनं मोठ्या मूर्तींचं विसर्जन समुद्रातच करण्याचं राज्य शासनाचं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. यंदाचा लोकमान्य टिळक पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थिय्याम यांचं निधन आणि इंग्लंडविरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची दमदार सुरुवात. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचं आशियाई विकास बँकेनं आज प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलंय. यंदाच्या आर्थिक वर्षात सकल देशांतर्गत उत्पादनाचा दर साडेसहा टक्के राहील. पुढच्या वर्षी तो सहा पूर्णांक सात दशांश टक्के इतका होण्याचा अंदाज या अहवालात वर्तवण्यात आला आहे. तसंच यंदाच्या जून महिन्यात ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित किरकोळ महागाईचा दर दोन पूर्णांक एक शतांश टक्क्यापर्यंत घसरला असून हा गेल्या सहा वर्षातला निचांक असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. यंदाच्या गणेशोत्सवात पर्यावरणाचा समतोल राखत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या मूर्ती समुद्रात विसर्जित केल्या जातील असं प्रतिज्ञापत्र आज राज्य शासनानं MUMBAI उच्च न्यायालयात सादर केलं. विशिष्ट उंचीच्या घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात केलं जाईल असंही या प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. पीओपी मूर्तींवरच्या बंदीसंदर्भात राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगानं डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यासगट स्थापन केला होता. या गटानं दिलेल्या अहवालाच्या आधारे सरकारनं आज हे प्रतिज्ञापत्र सादर केलं. याबाबत उद्या पुन्हा सुनावणी होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर रवाना झाले. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. तसंच ब्रिटनचे राजे चार्ल्स यांचीही ते भेट घेतील. प्रधानमंत्र्यांचा हा दौरा दोन्ही देशांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या चर्चेत मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी झाली तर त्याचा दोन्ही अर्थव्यवस्थांवर सकारात्मक परिणाम होईल अशी प्रतिक्रिया युकेमधले भारताचे उच्चायुक्त विक्रम कुमार देराईस्वामी यांनी दिली आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी मालदीवच्या दौऱ्यावर जातील. सव्वीस जुलैला मालदीवच्या साठाव्या स्वातंत्र्यदिनाच्या सोहळ्याला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. या भेटीत प्रधानमंत्री मोदी मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मोइज्जू यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. आज राष्ट्रीय प्रसारण दिन आहे. आकाशवाणीचा वर्धापन दिन. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस या दिवशी देशातलं पहिलं नभोवाणी प्रसारण MUMBAI केंद्रावरून इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या अंतर्गत सुरू झालं. आठ जून एकोणीसशे छत्तीस रोजी भारतीय सार्वजनिक प्रसारण सेवा ALL INDIA RADIO मध्ये रूपांतरित झाली. ऑगस्ट एकोणीसशे सदतीसमध्ये केंद्रीय वृत्तसंस्था अस्तित्वात आली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर एकोणीसशे छप्पन्नमध्ये आकाशवाणी हे नाव ALL INDIA RADIO साठी स्वीकारण्यात आलं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विविध भारती ही जाहिरात प्रसारण सेवा सुरू झाली.
पंधरा एप्रिल एकोणीसशे चोपन्नपासून आकाशवाणी MUMBI चा प्रादेशिक वृत्त विभाग श्रोत्यांच्या सेवेत आहे. विश्वासार्ह आणि ताज्या बातम्या हे आकाशवाणीच्या बातमीपत्राचं वैशिष्ट्य आहे. रेडिओ हा देशवासियांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असून बहुजन हिताय बहुजन सुखाय या आपल्या ब्रीदवाक्यानुसार आकाशवाणी ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची भूक भागवण्याचं कार्य करत आहे. देशवासियांसाठी महत्त्वाच्या घोषणा तसंच उच्चपदस्थांचे संदेश आकाशवाणीवरून प्रसारित केले जातात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पदावर आल्यापासून मन की बात या कार्यक्रमाद्वारे दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी आकाशवाणीवरून देशवासियांशी संवाद साधतात. आकाशवाणीच्या वर्धापन दिनानिमित्त ठिकठिकाणच्या आकाशवाणी केंद्रांवर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. आकाशवाणी MUMBI च्या वतीनं नामवंत गायक आणि कवींचा सहभाग असलेला घनु बरसे शब्द स्वरांचा हा कार्यक्रम आज आकाशवाणी प्रेक्षागृहात सादर करण्यात आला. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत सेहगल यांनी आकाशवाणीवरून दिलेल्या संदेशात देशातल्या नागरिकांना प्रसारण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी प्रसारण दिनानिमित्त दिलेल्या संदेशात म्हटलंय.
Over the last nine decades, Akashvani has been reaching out to loyal listeners, offering information, education, and healthy entertainment. If you look at the programming mix of our stations across India, you will be amazed to realize that there is hardly any aspect of routine life that is left untouched. This ninety-year-old national heritage is still going strong, adapting to the times and continuing to engage the audience. Your institution, Akashvani, has tugged at your heartstrings through the sheer magical power of the voice. May the relationship between Akashvani and our beloved listeners across India and abroad continue to blossom and bloom, spreading knowledge and joy to everyone.
आकाशवाणीच्या महासंचालक प्रज्ञा पालिवाल गौर यांनी प्रसारण दिनाच्या शुभेच्छा देताना आकाशवाणीत गेल्या अनेक वर्षांत झालेल्या सकारात्मक बदलांची माहिती दिली. अनेक वर्षांपासून आकाशवाणी आजही विश्वासार्ह माध्यम असल्याचं त्यांनी नमूद केलं. MAHARASHTRAतला सर्वात मोठा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळख असलेल्या हिंगोलीत राज्यातली पहिली हळद उत्पादक महिला शेतकऱ्यांची सहकारी संस्था स्थापन होणार आहे. त्याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी.
हिंगोली जिल्ह्यात राज्यातील पहिली हळद उत्पादक महिला शेतकऱ्यांची सहकारी संस्था स्थापन होणार आहे. आतापर्यंत तीनशे महिला शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. जीवनोन्नती अभियानाच्या जिल्हा परिषद गटनिहाय महिलांना खेळते भांडवल उपलब्ध करून दिले जाणार आहे. या संस्थेच्या माध्यमातून खरेदी केलेली हळद प्रक्रिया करून टर्मेक्स ब्रँडने विक्री केली जाणार आहे. विदेशातही हळद निर्यात करण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. महिलांच्या अर्थकारणाला ही संस्था मोठी गती देणारी ठरणार आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी रमेश कदम, हिंगोली.
यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. हा सन्मान गडकरी यांच्या राष्ट्रनिर्माणातल्या भरीव योगदानासाठी दिला जाणार आहे. येत्या एक ऑगस्टला टिळक स्मारक मंदिरात पुरस्काराचं वितरण होईल. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसंच माजी केंद्रीय गृहमंत्री उपस्थित राहणार असल्याचं रोहित टिळक यांनी सांगितलं. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थिय्याम यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. मणिपूरमध्ये राहणारे थिय्याम इम्फाळमधल्या रुग्णालयात गेले काही दिवस उपचार घेत होते. उपचारादरम्यान आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. नाटककार, दिग्दर्शक आणि रंगमंचाला दिवाणखान्यातून बाहेर काढून मोकळ्यावर नेणाऱ्या थिएटर ऑफ रूट्स नाट्य चळवळीचे जनक म्हणून थिय्याम यांची ओळख होती. भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा त्यांच्यावर प्रभाव होता. तांग या युद्धकलेचा आविष्कारही त्यांनी संस्कृत नाटककार भासाच्या उरुभंगम या महाभारत कथेवर आधारित नाटकाच्या सादरीकरणात केला. चक्रव्यूह या नाटकासाठी त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या एडिनबर्ग आंतरराष्ट्रीय महोत्सवात फ्रिंज फर्स्ट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. सम्राट अशोकाच्या जीवनावरचं उत्तर प्रियदर्शी हे त्यांचं नाटक आंतरराष्ट्रीय स्तरावरही गाजलं. रतन थिय्याम यांनी राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे संचालक, संगीत नाटक अकादमीचे अध्यक्ष म्हणूनही काम केलं. संगीत नाटक अकादमी पुरस्कार, कालिदास सन्मान असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. केंद्र सरकारनं त्यांच्या रंगभूमीवरच्या कार्याची दखल घेऊन त्यांना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पद्मश्री सन्मान प्रदान केला होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सत्तावीस जुलैला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे चोवीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना येत्या पंचवीस तारखेपर्यंत माय जीओव्ही डॉट इन हे संकेतस्थळ तसंच निःशुल्क दूरध्वनी क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य यावर नोंदवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. बिहारमधल्या मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर मुद्द्यांवरून विरोधी पक्षांनी केलेल्या घोषणाबाजीनंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आज दिवसभरासाठी तहकूब झालं. दिवसभरासाठी तहकूब होण्याआधी दोन्ही सभागृह दोनदा तहकूब झाली. लोकसभेत गदारोळातच केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस आणि राष्ट्रीय उत्तेजक पदार्थ विरोधी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सादर केलं. सभागृहात गदारोळ करून विरोधक संभ्रम पसरवतायत अशी टीका केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी केली. राज्यात अनेक ठिकाणी आज जोरदार पाऊस पडतोय. MUMBAI आणि उपनगरात पावसाच्या मोठ्या सरी आल्या. वाशिम जिल्ह्यात कालपासून पडत असलेल्या संततधार पावसानं पिंपरी सरहदजवळच्या उतावळे आणि काच नद्यांना पूर आलाय. रत्नागिरी जिल्ह्यात दोन दिवसांपासून पाऊस पडतोय. कालपासून पावसाचा जोर वाढला आहे. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव, शेगाव आणि लोणार तालुक्यात आठ मंडळ क्षेत्रात ढगफुटीसदृश्य पाऊस झाला. जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज मँचेस्टरमध्ये ओल्ड ट्रॅफर्ड इथं सुरू आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. भारताची सुरुवात दमदार झाली. सलामीच्या जोडीनं चौऱ्याण्णव धावांची भागीदारी केली.
हवामान. गेल्या चोवीस तासात विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. येत्या दोन दिवसात कोकणात आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचा आशियाई विकास बँकेचा अहवाल. यंदाच्या गणेशोत्सवात पर्यावरणाच्या दृष्टीनं मोठ्या मूर्तींचं विसर्जन समुद्रातच करण्याचं राज्य शासनाचं उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. यंदाचा लोकमान्य टिळक पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थिय्याम यांचं निधन आणि इंग्लंडविरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची दमदार सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.